आणि बारामुल्लाच नाही तर पाकिस्तानकडून पंजाबच्या फिरोजपूरमध्येही ड्रोनद्वारे हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. या ठिकाणी नागरिकांना पाकिस्ताननं लक्ष्य केलं. पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्यात फिरोजपूरमधलं एका कुटुंबातले अनेक जण जखमी झाल्याचीही माहिती मिळते. या जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. एकंदरीत आज लागोपाठ दुसऱ्या दिवशी पाकिस्तानच्या कुरापती या कायम सुरू राहिल्या. श्रीनगर विमानतळाजवळ पाकिस्तानकडून हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. श्रीनगर विमानतळाजवळ स्फोटांचे आवाज ऐकू आले. सर्व प्रवाशांना आता सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. हे सगळं घडत असताना पंजाबमधल्या होशियारपूरमध्येही स्फोटांचे आवाज ऐकू आले. होशियारपूरमध्ये भारतीय लष्कराकडून क्षेपणास्त्र पाकिस्तानची नष्ट करण्यात आली. पंजाबच्या होशियारमध्ये या सगळ्या पार्श्वभूमीवर blackout करण्यात आला होता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.